श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे राजकारणी सासू. गाव नांदगाव. नाव छोटं, पण गावात सामर्थ्य. कारण इथे राजकारण चालतं एका नावावर, सौम्यादेवी देशमुख. सत्तेवरची तिची पकड इतकी घट्ट की जिल्हाधिकाऱ्यापासून पोलीस अधिकाऱ्यापर्यंत सारे तिच्या एका इशाऱ्यावर काम करत. पंचवीस वर्षं ग्रामपंचायतीपासून ते जिल्हा परिषदपर्यंत तिचं वर्चस्व होतं. सौम्यादेवी धाडसी, तेजस्वी आणि जरा बिचकवणारी व्यक्ती होती. सकाळचा वेळ. देशमुख वाडा. "बापू, आज जरा गावच्या पाटलांना बोलवून घ्या. नवीन जलप्रकल्पावर चर्चा करायचीय." सौम्यादेवीने हातात चहाचा कप घेत म्हटलं. गंगू, घरातील जुनी नोकरबाई, तिला बोलायला लागली, "देवी, कालच सिया वहिनी परिसरातल्या बायांशी त्या विहिरीच्या पाण्याबद्दल काहीतरी बोलत होत्या." सौम्यादेवीने डोळे उघडे केले. कप टेबलावर आदळला. "सिया, काय बोलत होती ती?" "म्हणत होती, स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे. लोकांना प्रत्येक वेळी तुमच्या कृपेसाठी का पाहावं लागावं?" हं, हिचं मूळ आता लागलंच पाहिजे. लग्न होऊन तीन महिने झाले आणि ही सून माझ्या अंगणात माझं राज्य तोडायचं बघतेय. तीन महिने मागे. मुंबईहून आदित्य घरी परतला, हातात एक बॅग घेऊन. आणि त्याच्या मागे चालत होती सिया. सिया शिकलेली, सुसंस्कृत, नितळ चेहऱ्याची मुलगी. तिचं सौंदर्य डोळ्याला सुखावणारं, पण तिची नजर तीव्र, कुठल्याही सत्याला भिडण्याची हिंमत असलेली. "आई, ही सिया. माझी पत्नी." आदित्यने सौम्यादेवीसमोर सियाला उभं करत म्हटलं. सौम्यादेवीच्या चेहऱ्यावर न हलणारी स्मितरेषा उमटली. पण तिच्या मनात वादळ सुरू झालं. माझ्या परवानगीशिवाय लग्न? आणि तेही अशा मुलीशी जी गावात कुणालाही माहिती नाही? "आई, मी मोठा झालोय. निर्णय घ्यायला शिकलोय. सिया माझ्या आयुष्यातील योग्य व्यक्ती आहे." सौम्यादेवीने सियाला एकदा वरखाली पाहिलं आणि फक्त एवढंच म्हटलं, "ठीक आहे, पाहूया तुझी योग्यता." सध्याचा काळ. सिया आणि सासूची पहिली चकमक. एके दिवशी सौम्यादेवीने गावातील स्त्रियांसाठी महिला मंडळ सभा ठेवली. तिथं बोलायला ती सियालाही घेऊन गेली. "आजच्या युवतींनीही पुढं यावं, पण आपली परंपरा विसरू नये." सौम्यादेवीचा प्रभावी संवाद. तेवढ्यात सियाचा आवाज आला, स्पष्ट, धीट, "परंपरेला विसरू नये, बरोबर.
पण जेव्हा परंपरेच्या नावाखाली स्त्रियांचं शोषण होतं, तेव्हा बदल करावा लागतो. गावकरी चक्रावून बघत होते. सौम्यादेवीने नकळत आपले नखं कुरवाळले. सभेनंतर तू काय बोललीस तिथं? सौम्यादेवीचा राग अनावर झाला. सत्य बोलले. मी शिक्षिका आहे आणि स्त्रियांचा आवाज होणं गरजेचं आहे. गावातल्या बायांना शिकवायचं काम तू करणार, मग मी काय निवृत्त झाली का? सिया हसली. आपण दोघी मिळून करूया ना. सत्तेचं नातं नको, सहकार्याचं असूया. ही मुलगी मला उगाचच गोड बोलून फसवायला बघतेय. सौम्यादेवीच्या मनात विचारांचा जाळ उभा राहिला. एके दिवशी आदित्य व सिया गावाबाहेर गेले होते. सौम्यादेवीने गंगूला सांगितलं, त्यांच्या खोलीत ठेव काही कागदपत्रं, पैशाचे बंडल. चोरीचा आळ येईल तेव्हा पाहूया तिचा चेहरा. संध्याकाळी पोलीस आले. आम्हाला माहिती मिळाली आहे, देशमुख वाड्यातील काही वस्तू चोरीला गेलेल्या आहेत. त्यांचा शोध आम्हाला घ्यायचा आहे. बाहेरून कोणीही आलेले आढळून येत नाही, त्यामुळे घरातच तपास करावा लागेल. सिया अचंबित. तपास झाला. काहीही आढळलं नाही. कारण गंगूला अपराधी बुद्धीने काहीच ठेवता आलं नाही. आई, हे सगळं तुम्ही केलं का? आदित्यने विचारलं. मी? कशासाठी? मला घराच्या प्रतिष्ठेची काळजी आहे. सिया फक्त बघत राहिली. तिच्या डोळ्यांत एक नवीन आग पेटली होती. सिया एकटी स्वयंपाकघरात होती. समोर वाफाळणारा चहा आणि तिच्या डोक्यातून वाहणारा विचार. घरात सत्ता म्हणजे एकटं बोलणं नाही, दुसऱ्यांचे ऐकून घेणंही गरजेचं असतं. मी सून म्हणून आले, पण जर मला एकटी करून टाकाल तर मी नागरिक होईन आणि मग तुमच्या साम्राज्याला प्रश्न विचारेल. दोन आठवड्यांनंतर सियाच्या भाषणानंतर सिया व आदित्यची जोडी चांगलीच चर्चेत आली होती. सियाच्या विचारांनी महिलांमध्ये एक नवा आत्मविश्वास जागा होत होता, तर सौम्यादेवीच्या नजरेत हीच गोष्ट सत्ता गमावण्याची सुरुवात वाटत होती. सिया वहिनी, कालची सभा फारच भारी झाली. तुम्ही जे म्हणालात की स्त्रियांनी आपल्या अधिकारांसाठी एकत्र यायला हवं, अगदी मनाला भिडलं. गावातील शांता म्हणाली. तिच्या डोळ्यांत नवा आत्मविश्वास होता. सिया हसली. तुम्हीच खरी शक्ती आहात. मी फक्त आवाज देते. तेवढ्यात गंगू थोडीशी घाबरतच बोलली, सौम्यादेवी ऐकतायत तुमचं बोलणं. त्यांच्या डोळ्यांत जळजळ दिसतेय. सिया शांतपणे बोलली, मला हरवणं, घाबरवणं सोपं नाही. मी प्रकाश घेऊन चाललेय.
सौम्यादेवी काहीही करून सियाचा प्रभाव कमी करायचं ठरवते. दुसऱ्या आठवड्यात ती एका नवीन संघटनेची घोषणा करते, समर्थ महिला मंच. गावात माईकवरून घोषणा झाली. समर्थ महिला मंचची प्रमुख असतील आपल्या सौम्यादेवी देशमुख. या संघटनेद्वारे महिलांना वस्त्र वाटप, कर्जमाफी सल्ला व शासन योजनांबद्दल मार्गदर्शन केलं जाईल. लोकांनी टाळ्या वाजवल्या, पण काहींनी पुटपुटलं, सत्ता हातातून जाते म्हटल्यावर आता महिला मंच काढतेय. सिया याकडे लक्षपूर्वक बघते. तिला कळतं, हा एक खेळ आहे. राजकारणातील सॉफ्ट पॉवर. सिया त्या संधीचा वापर करते. ती गावात स्मार्ट महिला शिक्षण केंद्र सुरू करते. वाचन, लेखन, आर्थिक साक्षरता आणि डिजिटल ज्ञान शिकवायला. मी कोणत्याही पदावर नाही, पण मी शिक्षिका आहे आणि हे माझं युद्ध अज्ञानाविरुद्ध आहे. सौम्यादेवीला हे सहन होत नाही. ती माझ्या घरात राहते, माझ्या नावावरच्या जमिनीवर आणि माझ्याविरुद्ध काम करतेय? आई, आदित्य बोलतो, ती तुझ्याविरुद्ध नाही, ती समाजासाठी काम करतेय. मग समाज माझ्याविरुद्ध उभा करणं म्हणजे काय? मला मूर्ख समजतोस का? सौम्यादेवीचा पुढचा डाव, सियावर भ्रष्टाचाराचा आरोप. महिला मंचच्या माध्यमातून ती अफवा पसरवते, सिया केंद्राच्या नावाखाली सरकारी ग्रँट खाल्ली. पत्रकार गावात पोहोचतात. कॅमेरे लागतात. मॅडम सिया, तुमच्यावर शासकीय निधीचा गैरवापराचा आरोप आहे. काय म्हणाल? सिया डोळ्यात विश्वास घेऊन उत्तर देते, माझ्या शिक्षण केंद्रात कोणतीही सरकारी मदत घेतलेली नाही. प्रत्येक रेकॉर्ड पारदर्शक आहे. जर गरज असेल तर माझं केंद्र संपूर्ण तपासा. त्या दिवशी संध्याकाळी तिच्या केंद्रात तपासणी होते. दुसऱ्या दिवशी बातमी येते, सियाचं शिक्षण केंद्र पूर्णपणे पारदर्शक, कुठलाही गैरव्यवहार नाही. गावकऱ्यांमध्ये एक नवा विश्वास निर्माण होतो. एकीकडे त्याच्या आईचा सत्तेचा हट्ट आणि दुसरीकडे सियाचं स्वच्छ ध्येय. आदित्य अडकतो. सिया, तू का इतकी घाई करतेस? थोडं शांत राहिलंस तर आईही समजून घेईल. मी शांत राहिले तर अन्याय वाढतो आदित्य. तुझ्या आईला समजून घेणं गरजेचं आहे, पण त्यांना कुणी आरसा दाखवायला हवा. आणि तो आरसा तू बनतेस का? हो, मीच. आदित्य गप्प होतो. एक दिवस दोघी अंगणात समोरासमोर बसतात.
तू स्वतःला काय समजतेस? मी या गावात पंचवीस वर्षं सत्ता गाजवली आणि तू आलीस आणि तीन महिन्यांत मला धक्का देतेस? सिया थेट डोळ्यात डोळे घालते. तुमचं काम मी नाकारत नाही. पण सत्ता गाजवणं आणि ती वापरणं यात फरक असतो. तुम्ही लोकांवर प्रभाव टाकला, मी लोकांमध्ये आत्मविश्वास निर्माण करते. मी तुमची सून आहे आई, पण ही सून कोणाचं तरी भलं करायला आलीये हे कळायला तुम्हाला थोडा वेळ लागेल. ती संध्याकाळी मुंबईहून आली. अंजली देशमुख. वकील, विचारवंत आणि तिच्या आईच्या मानाने अधिक सुसंस्कृत. आई, काय सुरू आहे इथे? मी पेपरमध्ये सिया वहिनीबद्दल वाचलं. सौम्यादेवी म्हणतात, ती घरातली आहे म्हणून गप्प बसलेय अजून, नाहीतर. आई, मी वहिनीला भेटलेले आहे आणि खरं सांगू, ती मी पाहिलेल्या सगळ्या महिलांपेक्षा अधिक कणखर आहे. अंजली, तू माझ्या विरोधात? मी सत्तेच्या विरोधात नाही आई. पण जर सत्तेचा उपयोग दबाव टाकायला होतोय तर मी त्या विरोधात आहे. महिलांमधून उत्स्फूर्त हालचाल होते. त्यांच्या नव्या बॅचेस सुरू होतात. मोबाईल शिकणाऱ्या साठ वर्षांच्या आज्याही दिसतात. सिया वहिनी, मी आता व्हॉट्सअॅपवर माझ्या नातीशी बोलते, एक आजी म्हणते. माध्यमं पुन्हा नांदगावकडे वळतात. गावात शिक्षिका सुनेची डिजिटल क्रांती. गावात निवडणूक लागते, ग्रामपंचायतीची. सौम्यादेवी स्वतःची उमेदवारी जाहीर करते. आणि त्या दिवशी सियाने एक घोषणा केली, मी निवडणुकीसाठी उभी राहत नाही, पण माझ्या संघटनेतून अंजलीताई उमेदवार असतील. त्या दोघी खूप चांगल्या मैत्रिणी बनल्या होत्या. सौम्यादेवी अवाक झाल्या. माझीच मुलगी माझ्याविरुद्ध? अंजली डोळे मिटून म्हणते, आई, मी सत्याच्या बाजूने आहे, तुझ्या विरोधात नाही. पण तुझ्या चुकीच्या पद्धतीविरुद्ध नक्कीच. सौम्यादेवी रात्री खुर्चीत बसली आहे. तिच्यासमोर सियाचा फोटो आहे, महिलांबरोबर हसताना. ही मुलगी माझं सगळं साम्राज्य डळमळीत करत आहे, पण अजून माझे डाव संपलेले नाहीत. तिच्या चेहऱ्यावर व डोळ्यांत राग, अहंकार आणि थोडीशी भीती होती. ग्रामपंचायत निवडणुकीला दोन आठवडे उरले. गावात प्रत्येक कोपऱ्यात चर्चा फक्त दोन गोष्टींची होती, सौम्यादेवी देशमुख विरुद्ध अंजली देशमुख. पण खरी लढाई मात्र सिया आणि सौम्यादेवी यांच्यात चाललेली होती. अंजली केवळ चेहरा होती, पण विचार विचार सियाचे होते. मलाच हरवायचंय ना? सौम्यादेवी रागाने ओरडली. मग मीसुद्धा राजकारण शिकवते त्यांना.
तिने गावातल्या जुन्या असंतुष्ट महिलांना बोलावलं. काहींना पैसे, काहींना आश्वासनं. सिया आणि अंजली ह्या दोघी शहरातून आल्यात, त्यांना गावकऱ्यांचं काय कळतं? तुम्ही आमच्या मंचात या. मी निवडून आले की सगळ्यांचं पुनर्वसन करते. हळूहळू काही महिला सौम्यादेवीच्या गटात परतू लागल्या. एक पत्रकार गावात येतो. त्याच्याकडे एक फेक ऑडिओ क्लिप येते, जिथे सियाच्या आवाजात बोललं जातं की, निवडणुकीनंतर अंजली निवृत्त होईल आणि मी ताबा घेईन. ही क्लिप गावात वाऱ्यासारखी वेगाने पसरते. सियासुद्धा सत्ता हवी म्हणून खेळ खेळते. गावकरी कुजबुजतात. सिया कळवळते, मी असं काहीही बोललेली नाही. परंतु अंजलीही गोंधळते. अंजली, तुला माझ्यावर विश्वास नाही का? सिया विचारते. अगदी आहे, पण गावकऱ्यांना पटवणं गरजेचं आहे. ही लढाई आता व्यक्तिगत झालीय. सिया सरळ महिलांमध्ये जाऊन संवाद साधते. जर मी सत्ता हवी म्हणून हे सगळं करत असते, तर मी स्वतः उभी राहिले असते निवडणुकीसाठी. मी अजूनही राजकारणी नाही, पण मी शिक्षिका आहे आणि माझं काम म्हणजे सत्य शिकवणं. ती महिलांना एक छोटं पुस्तक देते. महिलांचे हक्क आणि ग्रामपंचायतीची जबाबदारी. तुम्हीच ठरवा, शिक्षण महत्त्वाचं की सत्ता? सियाचं काम बघून आदित्य गर्वाने भरतो. पण आपल्या आईचा अपमान होताना पाहून त्याचं मन कुरतडतं. आईला मी काय सांगू की तुझं राजकारण आता मागास वाटतंय? एक दिवस तो सौम्यादेवीला सांगतो, आई, निवडणूक जिंकायचीय ना, तर काम करून दाखव, डाव खेळू नको. माणसं जिंकायची असतात, खोटं पसरवून नाही. सौम्यादेवीचा चेहरा कठोर होतो. माझ्या घरात राहून तू माझ्याच विरोधात बोलतोयस? माझं घर सियाचंही आहे आणि गावही तिचंच आहे, आदित्य उत्तर देतो. निवडणुकीच्या तीन दिवस आधी सिया एका महिलांच्या सभेतून घरी परतत असते. वाटेत अचानक एक गाडी येते. तीन पुरुष उतरतात. चेहऱ्यावर मास्क असतो. सिया मॅडम, काही विचारायचं आहे, असं म्हणत ते तिला जबरदस्तीने गाडीत बसवतात. गाडी वेगाने निघते. सियाच्या अपहरणाची बातमी गावात पसरते. अंजली उभी राहते आणि सगळ्यांना चेतावणी देते, जर उद्याच्या संध्याकाळपर्यंत सिया वहिनी परत आल्या नाहीत, तर मी ही निवडणूक बहिष्कार करते.
हे ऐकून गावात खळबळ उडते. सौम्यादेवी तिला थांबवते. हे काय वेड्यासारखं वागत आहेस? आई, जर तू यात सहभागी असशील तर सिया कुठे आहे हे सांग. नाहीतर मलासुद्धा तुझ्यावर शंका घ्यावी लागेल. दुसऱ्या दिवशी रात्री सिया परत येते. चेहरा जरा खरचटलेला, पण डोळ्यांत ठामपणा. माझ्यावर हल्ला झाला. अपहरण करून मला एका फार्महाऊसवर नेलं गेलं. पण मी पळून आले. तू त्या लोकांना ओळखतेस? अंजली विचारते. सिया फक्त म्हणते, मी फक्त एवढं सांगेन, ही निवडणूक आता केवळ राजकीय नाही, तर नैतिक लढाई झाली आहे. गावात दिवसभर रांगा. पुरुष, महिलांनी घराबाहेर येऊन मतदान केलं. प्रत्येकाच्या डोळ्यांत निर्णयाचा प्रकाश होता. सौम्यादेवी गप्प होती. तिच्या चेहऱ्यावर थोडा थकवा आणि थोडं अपराधगंड होतं. सिया, तू खरंच काहीतरी वेगळं केलंस, ती स्वतःशीच पुटपुटली. दुसऱ्या दिवशी निकाल लागतो. अंजली देशमुख अडुसष्ट टक्के मतांनी विजयी. गावात जल्लोष. पण सिया त्या गोंगाटातून दूर उभी होती, शाळेच्या अंगणात. तेवढ्यात सौम्यादेवी तिथे येते. तू जिंकलंस. मी नाही जिंकले आई. गाव जिंकलं. आणि तुम्हीही. जर तुम्ही बदल स्वीकारलात तर. सौम्यादेवी पहिल्यांदा डोळ्यांत पाणी घेऊन म्हणते, माझा पराभव राजकारणात झाला, पण तू मला माणूस बनवलंस. त्या रात्री गावात अंजलीचा सत्कार कार्यक्रम होतो. माईकवर अंजली म्हणते. सत्तेचा उपयोग जर समाज उभा करण्यासाठी केला, तर ती सत्ता नव्हे, ती जबाबदारी असते. सौम्यादेवी टाळ्या वाजवते. त्यांना त्यांच्या मुलीवर अभिमान वाटतो. गावातल्या प्रत्येक चेहऱ्यावर एक नवा विश्वास दिसतो. ग्रामपंचायतीच्या नवीन कार्यकाळाचा पहिला दिवस. अंजली देशमुखचा शपथविधी सोहळा झाला. सिया तिच्या पाठीशी उभी होती. गावकऱ्यांच्या नजरा अंजलीकडे होत्या, पण नजरा शोधत होत्या निवडणुकीच्या वेळी दिलेल्या वचनांचं प्रतिबिंब. माझं काम आजपासून सुरू होतं आणि पहिलं काम महिलांसाठी स्वतंत्र आरोग्य केंद्र उघडणं. सगळीकडे टाळ्यांचा गजर. पण सौम्यादेवी गप्प. पण मनात बोलत होत्या, माझं वय झालंय, मी निवृत्त व्हायला हवं. पण मन नाही मानत. सौम्यादेवी आंतरिक द्वंद्वात होती. सियाने दाखवलेला आरसा त्यांच्या मनाला कुरवाळत होता. एक दिवस त्या सियाला थांबवतात.
तू एवढं कसं शांत राहू शकतेस? कारण सत्ता माझ्यासाठी साधन आहे आई, उद्दिष्ट नव्हे. हळूहळू सौम्यादेवी ग्रामसभा, महिला गट यांमध्ये उपस्थित राहू लागते. पहिल्यांदा ऐकणारी, नंतर विचारणारी आणि शेवटी मार्गदर्शन करणारी. अंजलीच्या कामगिरीने विरोधक खवळले होते. शहरातून आलेल्या बायकांचं काय चाललंय इथं? माजी सदस्य गुपचूप षडयंत्र आखू लागले. एके दिवशी शाळेच्या रंगकामात गैरव्यवहाराचा आरोप अंजलीवर लावण्यात आला. खात्यातील साईन तिच्या नावाने होते, पण ऑर्डर दिली होती दुसऱ्याने. ही तर फसवणूक आहे, सिया म्हणाली. तुम्ही आता न्यायाधीश होणार का? विरोधकांनी सियावरही टीका केली. अंजली व सिया थांबल्या नाहीत. त्यांनी सर्व खरेदीबाबत माहिती मागवली. दोन दिवसांत रिपोर्ट आला. रंगकामासाठी पुरवठा करणाऱ्या कंपनीचा पत्ता फेक होता. सिग्नेचर स्कॅन केलेले होते. हे बघा, तुम्ही मला फसवू शकत नाही. अंजली व सिया तडक ग्रामसभेत रिपोर्ट सादर करते. सर्वांसमोर दोषी व्यक्तीचं नाव घेतलं. तो म्हणजे माजी सदस्याचा भाचा. गावकऱ्यांमध्ये प्रचंड संताप उसळतो. पोलिसात तक्रार जाते. ग्रामसभा संपते. लोक अंजली आणि सियाला अभिनंदन करतात. पण सौम्यादेवी गप्पच होती. तिने काहीच प्रतिक्रिया दिली नाही. घरी येऊन सियाने विचारलं, तुम्ही खुश नाही का? मला गर्व आहे, पण शब्द शोधत नाहीये. मला अशी सून कधी स्वप्नातसुद्धा अपेक्षित केली नव्हती. तेव्हाच सौम्यादेवी अंजलीला हाक मारते, पाहुण्यांची व्यवस्था लावायला गेली होतीस ना? आता मुख्य पाहुण्यांचं स्वागत कर. सिया गोंधळते. एवढ्यात सौम्यादेवीच्या मागून एक माणूस येतो. जिल्हा परिषदेचा अधिकारी. सौम्यादेवी, तुम्ही या विभागाच्या महिला विकास सल्लागार पदकाचं नेतृत्व स्वीकारणार का? सिया आणि अंजली दोघीही अवाक झाल्या. माझ्यासारखी बाई, जिला आपल्याच घरात सत्ता गमवावी लागली, आता महिलांना मार्ग दाखवणार? हो, आणि तुम्हीच योग्य आहात, कारण तुम्ही पराभवातही शिकलात. दरम्यान अंजलीसमोर दुसरं संकट उभं राहतं. एका रस्त्याच्या प्रस्तावावर नगरसेवकाकडून दबाव येतो. हा रस्ता गावातल्या शेतकऱ्यांच्या मोकळ्या जागेवरून घ्यावा लागेल, पण त्यासाठी त्यांना क्षतिपूर्ती द्यावी लागेल. मग द्या ना, बेकायदेशीर काही नको, सिया ठामपणे सांगते. पण खर्च पंचायतीच्या क्षमतेच्या बाहेर आहे. सिया खंबीरपणे म्हणते, मग फसवणूक न करता प्रामाणिक प्रयत्न करा. गावकऱ्यांचा विश्वास एकदा गमावला तर तो परत मिळवणं अशक्य असतं. अंजली एक मोठा निर्णय घेते.
महिलांच्या शिक्षणासाठी एक खास निधीच्या मागणीसाठी जिल्हाधिकाऱ्यांची भेट. "तुमचं मागणं योग्य आहे, पण तुम्ही नवनिर्वाचित आहात. इतका मोठा निधी मिळवणं सोपं नाही." "मग मी सोपं काही मागत नाहीये. गाव बदलायचं असेल तर धोरणं बदलायला हवीत." अखेर सात दिवसांच्या प्रयत्नानंतर पाच लाखांचा निधी मंजूर होतो. गावात जल्लोष होतो. मुलींसाठी स्वतंत्र संगणक प्रशिक्षण केंद्र उभारलं जातं. रात्री सिया आणि सौम्यादेवी गच्चीत बसून बोलत होत्या. "सिया, तू खरंच माझ्या तोंडावर आरसा ठेवला." "नाही आई, तुम्ही स्वतःच बघायचं ठरवलं म्हणून बदल शक्य झाला. मी सून म्हणून तुला स्वीकारलं नव्हतं, पण आज तू माझी शिक्षिका झालीस." चार महिन्यांत गावात बदल जाणवतो. शाळेत मुलींचं प्रमाण वाढतं. महिलांचे बचत गट काम करतायत. आरोग्य केंद्र सुरू झालंय. भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज उठतोय. गावात सत्तेचं नवं रूप दिसतं, ज्यात अधिकार आहे, पण अहंकार नाही. संघर्ष आहे, पण हिंसा नाही. गावात ग्रामसभा असते. अंजली भाषण करते, "मी निवडणुकीत निवडून आले, पण आज या गावाने स्वतःला निवडलंय. मी फक्त एक निमित्त होते." सिया मंचाच्या समोर उभी राहते आणि हात जोडते. सौम्यादेवी टाळ्या वाजवते, पण यावेळी ती पहिल्यांदा ओरडते, "माझी मुलगी आणि हीच माझी सून. आणि या दोघी गावच्या मुली आहेत." सगळा गाव टाळ्या वाजवतो. गावात पहिल्या पावसाच्या सरी पडत होत्या. रस्त्यांवर मातीचा सुवास दरवळत होता. नवीन आरोग्य केंद्र, संगणक प्रशिक्षण केंद्र आणि महिला स्वयंसहाय्यता गट आता फळं देऊ लागले होते. सिया आणि अंजली गावातील एका नव्या उद्यानाच्या उद्घाटनासाठी जात होत्या. सौम्यादेवी थोड्याच अंतरावर मुलींना स्वच्छता आणि आरोग्याबाबत प्रशिक्षण देत होती. ती एक वेगळीच सौम्यादेवी होती, ज्यात आता सत्ता नव्हती, पण सामर्थ्य होतं. एका संध्याकाळी गावात जिल्हाधिकारी येतात. गावातील बदल पाहून ते भारावून जातात. ते अंजली आणि सियाशी बोलताना म्हणतात, "तुमच्यासारखी माणसं जिल्हास्तरावर हवीत. तुमच्यासारख्या आवाजांना नीती बनण्याचं काम करायला हवं." सिया गडबडून जाते, "आमचं काम इथे पूर्ण झालं नाहीये." पण त्याच वेळी अंजली सियाशी बोलते, "आता मी इथं पुढचं उभारेन. तू जिल्हास्तरीय कामासाठी तयार हो." सिया घरी परत येते. सौम्यादेवी तिच्यासाठी गरम दूध घेऊन येते. काही क्षण शांततेत जातात. "आई, मी इथून जाण्याचा विचार करतेय." "कुठं?"
जिल्हा स्तरावर महिला धोरणांवर काम करायचंय. सौम्यादेवी काही क्षण शांत राहते. मग म्हणते, सत्ता म्हणजे खुर्ची नसते, ती जबाबदारी असते. आणि तू तिला खऱ्या अर्थाने पेलू शकतेस. मी तुला पहिल्यांदा अडवलं, आता मागे हटवणं म्हणजे पाप होईल. दोन दिवसांनी सिया जिल्हाधिकारी कार्यालयात उपस्थित राहते. तिला जिल्हा महिला सशक्तीकरण पथक मध्ये विशेष सल्लागार म्हणून निमंत्रित केलं जातं. ती स्वीकार करते, पण एक अट घालते. मी प्रत्येक आठवड्यात एक दिवस माझ्या गावात राहीन. हे काम केवळ माझं नाही, हे गावाचं स्वप्न आहे. सियाच्या पाठराखणीखाली अंजली गावात शिक्षण, आरोग्य आणि कृषी क्षेत्रात काम करत राहते. ती आता सभा स्वतः चालवते, बजेट तयार करते, सरकारी अधिकाऱ्यांशी थेट संवाद साधते. एके दिवशी अंजली सौम्यादेवीला म्हणते, तुझं नेतृत्व पाहून मी घाबरले होते, पण आता वाटतं, तो भीतीचा नव्हे तर आदराचा अनुभव होता. सौम्यादेवी तिच्या डोळ्यात पाणी घेऊन हसते. आज मला माझ्या दोघी मुलींचा अभिमान वाटतो. एक मी जन्माला घातलेली आणि एक मनाने तयार केलेली. अंजलीच्या पुढाकाराने गावात महिला उत्सव भरवला जातो. जिथे शंभरहून अधिक गावामधील महिला प्रतिनिधींना बोलावलं जातं. तिथं सिया, अंजली आणि सौम्यादेवी तिघीही उभ्या असतात. सौम्यादेवी भाषणात म्हणते. पूर्वी मी राजकारणी सासू होते. सत्ता मला हवी होती. पण आज मी सेवक सासू आहे. कारण माझ्या दोघी मुलींनी मला सामर्थ्याचं खरं रूप शिकवलं. टाळ्यांचा गजर उसळतो. उत्सव संपतो. घरी आल्यावर सिया आणि सौम्यादेवी शांत गच्चीत बसतात. सिया म्हणते, तुम्ही माझ्यावर खूप अन्याय केला होता, पण आज तुम्ही माझा अभिमान बनलात. सौम्यादेवी हलक्या आवाजात म्हणते, मी खूप दिवस स्वतःशी भांडत होते. माझी सून माझी स्पर्धक बनली होती, पण आज तीच माझ्या विजयाची गोष्ट झाली. सिया आता संपूर्ण जिल्ह्यात फिरत असते. बालविवाह विरोधी अभियान, महिला बचत गट आणि शिक्षण यावर काम करते. तिचं नाव आता स्थानिक बातम्यांमध्ये झळकतं. एक दिवस एका पत्रकाराने विचारलं, तुमचं पहिलं प्रेरणास्थान कोण?
सिया हसते. तिचं उत्तर स्पष्ट असतं, माझी सासू सौम्यादेवी, जिने मला पहिल्यांदा विरोध केला आणि नंतर माझी पाठराखण केली. या साऱ्यात एक अनोखं चित्र तयार झालं होतं. एक सासू जी स्पर्धक होती, पण मार्गदर्शक झाली. एक सून जी नेतृत्व करत होती, पण नम्रता जपत होती. एक गाव जे केवळ पाठीवरच नव्हे, तर कृतीत समृद्धीचं उदाहरण बनलं होतं. कथेला इथं विराम आहे, पण हा शेवट नव्हे. प्रत्येक गावात अशीच एखादी सिया असते, एखादी अंजली घडत असते आणि एखादी सौम्यादेवी बदलत असते. राजकारण कधी कधी वाईट असतं, पण जेव्हा ते सत्तेसाठी नसून समाजासाठी असतं, तेव्हा ते सुंदर होतं. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.